बातमी अग्नितांडवासंदर्भात. डोंबिवलीतल्या एमआयडीसीत मोठा स्फोट झाला. या स्फोटात 3 जणांचा मृत्यू झाला तर 15 जण जखमी झाले. डोंबिवलीतील एमआयडीसी परिसरात केमिकल कंपनीमध्ये हा मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान धुराचे लोट सुद्धा हवेमध्ये पसरले होते. मोठी आग त्यानंतर लागली होती. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न त्यानंतर सुरू होते. मात्र या स्फोटाची दाहकता इतकी होती की या स्फोटानंतर आजूबाजूच्या निवासी इमारतींमधील खिडक्यांच्या काचा ह्या सुद्धा फुटल्या. अंबर केमिकल कंपनीमध्ये हा स्फोट झाला. बॉयलरचा स्फोट झाला. त्यानंतर आजूबाजूच्या काही केमिकल कंपन्या होत्या, या स्फोटाची दाहकता आजूबाजूला सुद्धा जाणवली. त्यानंतर या स्फोटानंतर भयंकर अशी आग या केमिकल कंपनीत लागली आणि त्यानंतर धुराचे लोट हे हवेत पसरले. हे दृश्य आपण पाहतोय. मोठमोठे धुराचे लोट हे हवेत पसरले होते. अंबर केमिकल कंपनीत हा स्फोट झाला. तर डोंबिवलीतल्या एमआयडीसी मध्ये हा प्रचंड मोठा असा स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालाय तर 31 जण जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान हा स्फोट इतका भयंकर होता की त्यामुळे आजूबाजूला उभ्या असलेल्या निवासी इमारतींमधील खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटल्या. त्यानंतर या स्फोटानंतर या अंबर केमिकल कंपनीमध्ये मोठी आग लागली. आगीनंतर धुराचे लोट हे हवेत पसरलेले दिसले. दरम्यान अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचल्या आणि त्याकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडलेत. किशोर, अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आत्ताचे अपडेट काय आहेत, काय स्थिती आहे तिथली?
ज्या पद्धतीने ही आग लागलेली आहे, आगीची तीव्रता ती आहे ती जास्त आहे. अजूनही धुराचे लोट जे आहे ते सुरू आहे. आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न अग्निशामक दलाचा आहे, परंतु आसपासच्या परिसरातील ज्या इंडस्ट्रीज किंवा ज्या फॅक्टरीज असतील त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण इथे पाहू शकतो की कशा प्रकारे ब्लास्ट नंतर पत्रे उडालेले आहेत, जे अस्ताव्यस्त अशी अवस्था आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या ब्लास्टच्या अंतर्गत आता 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 31 जण जखमी आहे. ते विविध हॉस्पिटल, खासगी रुग्णालयात दाखल आहेत. मात्र अधिकृत आकडा अजून आलेला नाही, तरी सुद्धा प्रशासनाचं या दृष्टिकोनातून व्यवस्थित काम चालू आहे. परंतु जे नातेवाईक आहेत ते शहराबाहेर धावत आहेत, त्यानंतर लोकांना त्यांची दिशा मिळत नाही. अनेक लोक आपल्या नातेवाईकांना शोधतायत आणि त्यामुळे लोक हवालदिल झालेले दिसतात इथे. जगदीश,
दरम्यान किशोरजी, या कंपनीमध्ये किती जण काम करत होते, अजूनही आतमध्ये किती जण अडकल्याची भीती व्यक्त होतीये, काही माहिती या संदर्भात समोर आली आहे का?
संदर्भात अजून माहिती आलेली नाही, कारण की एकूण किती आता आहे, जोपर्यंत आग विझत नाही किंवा जोपर्यंत हे धुराचे लोट थांबत नाही तोपर्यंत आतमध्ये जाऊन पूर्ण आग शांत झाल्यानंतर याची पूर्ण माहिती मिळेल. मुख्य म्हणजे या कंपनीचे मालक वगैरे जे प्रशासन आहे त्यातल्या कोणत्याही अधिकाऱ्याशी, कोणत्याही लोकांशी अजून संपर्क झालेला नाही. त्यामुळे नेमकी घटना घडल्यानंतर काय झालं हे आता हे लवकरच कळू शकतं पुढील 2 तासामध्ये.
जी किशोरजी, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर डोंबिवलीतल्या एमआयडीसी परिसरामध्ये बॉयलरचा स्फोट होऊन भीषण आग लागली आणि या आगीनंतर धुराचे लोट हे हवेत पसरले. दरम्यान हा स्फोट इतका भयंकर होता की आजूबाजूला असलेल्या निवासी इमारतींमधील खिडक्यांच्या काचा या फुटलेल्या आहेत आणि या दुर्घटनेत आतापर्यंत 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे.